इंग्रजी शिकूया सोप्या पद्धतीने. वाक्य वाचावे. तो लिहित आहे. तर या वाक्याचे आपल्याला इंग्रजीत रूपांतर करायचे आहे. तर आपण इंग्रजीत लिहित असताना कर्ता सर्वप्रथम लिहितो. कर्ता तो. तोला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ही. लिहत म्हणजे रायटिंग. मूळ क्रियापद लिहिणे, राईट. लिहित आहे म्हणून रायटिंग आहे, is. ही. ही ही नंतर हेल्पिंग व्हर्ब, सहाय्यकारी क्रियापद घ्यावे. तर आहे इज हे हेल्पिंग व्हर्ब, सहाय्यकारी क्रियापद आहे. तर ही नंतर इज घ्यावे. He is लिहत म्हणजे रायटिंग. तो लिहित आहे. He is writing. He is writing. ती वाचत आहे. तर तिला इंग्लिशमध्ये शी म्हणतात. शी. शी is वाचत म्हणजे रीडिंग. ती वाचत आहे. She is reading. तो बोलत आहे. तोला इंग्लिशमध्ये ही म्हणतात. प्रथम कर्ता लिहावा. He is talking, बोलत. तो बोलत आहे. He is talking. तो बोलत आहे. तोला इंग्लिशमध्ये ही म्हणतात. प्रथम कर्ता लिहावा. He is talking, बोलत. तो बोलत आहे. He is talking. Is working. ती काम करत आहे. She is working. तो जात आहे. तोला इंग्लिशमध्ये ही म्हणतात. ही आहे इज. जात म्हणजे गोईंग.
He is going. तो जात आहे.
अशा प्रकारे आपण छोटी छोटी वाक्य बनवू शकतो.